प्रभू श्रीरामांची जन्मभूमी असलेल्या अयोध्या येथे सोमवार बावीस जानेवारी रोजी होत असलेल्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्यासाठी विशेष निमंत्रित करण्यात आलेले नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांचे आज शनिवार वीस जानेवारी रोजी पहाटे साडेतीन वाजता श्री क्षेत्र देवगड येथून श्री क्षेत्र अयोध्याकडे प्रस्थान झाले. प्रस्थानापूर्वी श्री क्षेत्र देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी गुरुवर्य भास्करगिरी महाराजांना तुळशीहार घालून संत पूजन केले. तर श्रीराम भक्तांसह देवगड भक्त परिवारांच्या वतीने गुरुवर्य भास्करगिरी महाराजांचे स्वागत करून प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी महिला भाविकांच्या वतीने सामूहिक पंचआरती ओवाळून फुलांची उधळण करत जय जय श्रीराम च्या जयघोष करत देवगड नगरी दुमदुमली. यावेळी ग्रामस्थांसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुवर्य भास्करगिरी महाराजांसह बाळू महाराज कानडे, संदीप साबळे हे छत्रपती संभाजीनगर येथून विमानाने श्री क्षेत्र अयोध्येला मार्गस्थ झाले. यावेळी देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराज म्हणाले की,
सर्वांनी बावीस तारखेला आपापल्या गावात त्या मंदिरामध्ये खूप खूप आनंदाने हा कार्यक्रम पार पाडायचा आहे. अन्नदान, भजन, पूजन, आरती, जेवढा आनंद व्यक्त करता येईल तेवढा आनंदाने बावीस तारखेला आपण हा कार्यक्रम पार पाडा. दृश्याची काही नाही तिथे व्यवस्था असेल तर अयोध्येचे दृश्य सर्वांना दाखवा. जय श्रीराम.
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज तुमने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के नाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।